आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या आदेशानुसार राज्यभरात मॉकड्रिलच्या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर महानगरपालिकेच्या मागील परिसरात सायंकाळी सहा वाजता मॉकड्रिलचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर युद्धजन्य किंवा आपत्कालीन स्थिती उद्भवल्यास नागरिकांनी कोणती सतर्कता बाळगावी तसेच प्रशासनाने कोणती पावले उचलावी या संदर्भात मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या. नागरी संरक्षण दलाने सायरन वाजवून नागरिकांना धोक्याचा इशारा देण्यात आला. सर्व नागरिकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्यासाठीच्या सूचना, संबंधित परिसरात शोध मोहीम घेऊन जखमी अडकलेल्या नागरिकांची तात्काळ सुटका करणे, त्यांना प्रथमोपचार करणे अशी कार्यवाही करण्यात आली. यावेळी पोलीस, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, महानगरपालिका कर्मचारी तसेच नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
मी विजय जाधव, उपनियंत्रक, नागरी संरक्षण, नवी मुंबई समूह, ठाणे. केंद्र शासनाच्या आदेशाप्रमाणे काल भारतातील आठशे जिल्ह्यांपैकी दोनशे चौवेचाळीस अधिक दीडशे, जवळजवळ चारशे जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल करण्यात आले आणि आपण महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांपैकी काल कल्याण येथील मॅक्सी ग्राउंड येथे मॉकड्रिल घेतला आणि आज ऐन वेळी माननीय जिल्हाधिकारी तथा नियंत्रक नागरी संरक्षण यांच्या मान्यतेने उल्हासनगर येथील ही जागा निश्चित केली आणि आज आपण हा मोठ्या प्रमाणात जे ज्यामध्ये पोलीस, फायर, महसूल, महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि इतर अ, सर्व यंत्रणेने सहभाग घेतला, ज्यामध्ये सिव्हिल डिफेन्स मार्फत हा मॉकड्रिल सादर करण्यात आला. याचा मुख्य उद्देश हे आहे की अटॅक झाला किंवा काही अ, दुर्घटना झाली तर त्यात पब्लिक, आम नागरिकांनी घाबरू नये. त्यात शासन प्रणाली आपल्याशी सोबत आहे, आपणास काही होणार नाही हे दाखवणं, हे त्यांना दर्शवणं खूप गरजेचं आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.